शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या निलंबन प्रकरणाच्या निकालाचं लेखन करण्यासाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टात एकवीस जानेवारीपर्यंत वेळ वाढवून मागितला होता. सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकर यांना थोडासा दिलासा दिलाय. राहुल नार्वेकर यांना शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर अंतिम निर्णय घेण्यासाठी दहा जानेवारीची मुदत देण्यात आली आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात राहुल नार्वेकर यांना थोडासा दिलासा मिळालाय. राहुल नार्वेकर यांच्या वतीनं तुषार मेहता यांनी तीन आठवड्यांचा वेळ मागितला. ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी अध्यक्षांकडून वेळकाढूपणा होत असल्याचा युक्तिवाद केला होता. राहुल नार्वेकर यांनी तीन आठवड्यांचा वेळ मागितला होता. मात्र सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकर यांना दहा जानेवारीपर्यंत वेळ दिलाय. राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाकडे बाजू मांडताना वीस डिसेंबरपर्यंत निर्णय सुरक्षित ठेवणार असल्याचं म्हटलंय. सुप्रीम कोर्टातील यापूर्वीच्या सुनावणीत याबाबतचा अंतिम निर्णय एकतीस डिसेंबरपर्यंत घेण्याचा आदेश राहुल नार्वेकर यांना दिला होता. आता राहुल नार्वेकर यांना दहा दिवसांची मुदतवाढ मिळाली आहे. राहुल नार्वेकर यांच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात एकवीस जानेवारीपर्यंत निकाल जाहीर करण्यास मुदतवाढ मागण्यात आली होती. राहुल नार्वेकर यांच्या मागणीवर सुप्रीम कोर्टानं दहा दिवसांचा वेळ वाढवून दिलाय. त्यामुळं आता शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या अपात्रता प्रकरणाचा निकाल दहा जानेवारीपर्यंत लागणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.